गोंदिया जिल्ह्यात एकोणीस जुलैपासून पावसाने थैमान घातले आहे. त्यामुळे गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली. याचा फटका जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम अर्जुनी मोरगाव तालुक्याला बसला. यात केशोरी चिचोली या दोन्ही गावाला जोडणाऱ्या पुलाचा मागील तीन महिन्यापासून बांधकाम सुरू आहे. यासाठी पुलाला पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र आलेल्या मुसळधार पावसाने पर्यायी रस्ता पुराच्या पाण्याने आतापर्यंत तीनदा वाहून गेल्याने रस्ता बंद झाल्यामुळे याचा फटका शेतकऱ्यांसह शाळेचे विद्यार्थी व ये जा करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना बसला आहे. तर दुसरीकडे सध्या खरीपाचा हंगाम सुरू असून धान पिकाच्या रोवणीचे काम सुरू असल्याने शेतकरी देखील आपल्या शेतात तसेच शाळेतील विद्यार्थी शाळेत जाऊ शकले नाही. तर गोठणगाव येथील इटियाडोह धरण परिसरात पाऊस पडत असल्याने धरण चोवीस जुलैला ओव्हरफ्लो झाले झाले होते आणि सव्वीस जुलै रोजी जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी धरणाचे शासकीय जलपूजन केले होते. मात्र पाऊस सुरूच असल्यामुळे धरणाच्या सांडव्यावरून सव्वा दोन फूट इतका पाण्याचा विसर्ग सुरू असून गाढवी नदी ओसंडून वाहत आहे. यामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून केशोरी येथील गाढवी नदीतील स्मशानभूमीचे शेडसुद्धा पाण्याखाली गेले आहे. तर मुसळधार पावसामुळे केशोरी चिचोली आणि केशोरी वडेगाव बंद्या मार्गे वडसा मार्गे गाढवी नदीच्या पुलावरून दोन फूट पाणी वाहत असल्याने वडेगाव खोळदा गावाचा संपर्क तुटला असून केशोरी ब्रह्मपुरी बस सेवा बंद झाली आहे. त्यामुळे वरील दोन्ही रस्त्यावर केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांनी पोलीस बंदोबस्त लावला असून रस्ते वाहतुकीसाठी बंद केले आहेत. तर केशोरी चिचोली मार्गावरील पुलाचे बांधकाम अपूर्ण असून सदर रस्ता ये जा करण्यासाठी लवकरात लवकर पुलाचे काम करावे. तसेच केशोरी वडसा मार्गावरील वडेगाव बंद्या खोळदा गावाला जोडणाऱ्या गाढवी नदीच्या पुलाची उंची वाढवून कायमस्वरूपी रस्ता वाहतुकीची व्यवस्था करण्याची मागणी नागरिकांनी बांधकाम विभागाकडे केली आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास न्यूज चॅनल, गोंदिया.